नमस्कार मंडळी, मी Avdhut तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही मे महिन्यात गेलो होतो कोकणात आणि बऱ्याच वर्षानंतर कोकणातील श्री सत्यनारायण महापूजेचं दर्शन घ्यायचा योग आला. आमचे नातेवाईक श्री दत्ताराम बाबू आपटे आणि परिवार यांचं राजापूर तालुक्यात भाबलेवाडी हे गाव आहे. भाबलेवाडीच्या पाटाच्या मैदानामध्ये मांडव उभारून श्री सत्यनारायण महापूजेचं आयोजन केलं आहे. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी बैठक व्यवस्था देखील आहे. मांडवा शेजारी छान सुबक अशी रांगोळी नजरेस पडली. अतिशय सुंदर रंगसंगती केलेली आहे आणि दिव्यांमुळे रांगोळीला एक वेगळीच लकाकी आलेली आहे. गावातील महिला भगिनी सौ पूर्वा अनिल तोसकर, सौ अनघा गणेश आपटे, सौ ज्योती राजू केसरकर यांनी ही रांगोळी काढलेली आहे. अतिशय सुंदर अशी फुलांची सजावट केलेली आहे. बालाजी देवाची प्रतिकृती देखील आहे. तुम्हाला माहितीच असेल मित्रांनो की श्री विष्णुदेव म्हणजेच श्री सत्यनारायण देव आणि साऊथ इंडियन लोकांसाठी बालाजी देव. ही बाजूला गावच्या महापुरुष देवाची पालखी आहे. भाबलेवाडी विकास मंडळाचे आणि सत्यनारायण महापूजेचे हे 93वे वर्ष आहे. हे पताके बघून मला माझ्या लहानपणीची गावची आठवण आली. हे पताके म्हणजे कोकणातील पारंपरिक सजावटीचं, सकारात्मक ऊर्जेचं, आनंदाचं, उत्साहाचं प्रतीक आहे. भाबलेवाडी विकास मंडळ 10वी, 12वी, पदवीधर, डिप्लोमा, डिग्री उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाप्रती सन्मान चिन्ह प्रदान करणार आहेत. त्याचप्रमाणे श्री वसंत वासुदेव तोसकर यांनी शासकीय सेवेत उत्कृष्ट काम केल्याने शासनाने सर्वोत्कृष्ट असा राष्ट्रपती पुरस्कार जाहीर करून त्यांचा गौरव केला. त्याबद्दल भाबलेवाडीचे सुपुत्र म्हणून भाबलेवाडी विकास मंडळ श्री वसंत वासुदेव तोसकर यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचं अभिनंदन करणार आहे. या भाबलेवाडी विकास मंडळाच्या उपक्रमामुळे पुढील पिढीला एक सकारात्मक ऊर्जा आणि एक नवीन प्रेरणा मिळणार आहे आणि त्यांची शैक्षणिक महाविकासाकडे वाटचाल होणार यात शंका नाही. भाबलेवाडी विकास मंडळाचा हा अतिशय कौतुकास्पद उपक्रम आहे. इथे महाप्रसादाची किंवा आपण भंडारा देखील म्हणू शकतो याची व्यवस्था केलेली आहे.
राम नाम भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
येथे महाप्रसाद बनवला जात आहे. त्यासाठी सगळी गावची मंडळी हिरिरीने पुढाकार घेतात. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेच कुठली ना कुठली सेवा देण्यासाठी तत्पर असतात. सगळे गावकरी आनंदाने हसतमुख चेहऱ्याने या सोहळ्यात सहभागी होतात.
राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
आ।
मित्रांनो, भाबलेवाडी गावाला निसर्गाचं वरदान लाभलं आहे, ते म्हणजे नैसर्गिक पाण्याचा स्रोत. माहिती घेतली तेव्हा कळलं की हा पाण्याचा झरा लांबच्या डोंगरातून येतो. त्यामुळे भाबलेवाडी गावाला निसर्गाचा आणि देवाचा आशीर्वाद लाभला आहे असंच म्हणता येईल. हा भाबलेवाडी विकास मंडळाचा रंगमंच आहे. या रंगमंचावर गावातील वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. आज पण इथे सत्यनारायण महापूजेनिमित्त नमन या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. पण आम्हाला उद्या सकाळी लवकर उठून कुणकेश्वर येथे कुणकेश्वर देवाच्या दर्शनासाठी जायचं आहे. त्यामुळे भाबलेवाडी विकास मंडळाचे आणि देवाचे आभार मानून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला तुमच्या गावची आठवण आली असेल तर एक छान स्माईल करा आणि व्हिडिओला लाईक करा. कमेंट केली तर उत्तमच. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूच्या बेल आयकनच्या ऑल ऑप्शनला पण क्लिक करा. त्यांनी काय होईल, माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदी राहा.
उपरा जग से हो उपरांत, ब्रह्मानंद परम पद पावे, ब्रह्मानंद ब्रह्मानंद परम पद पावे, मन होवे निष्काम मन.